अ, जागतिक पर्यावरण दिन पाच जून, त्या अनुषंगाने अ, जे वृक्ष वृक्ष लागवडी संदर्भात सर्व ज्या प्रशासकीय यंत्रणा आहेत भडगाव पाचोरा तालुक्यातील, कृषी विभाग म्हणा, महसूल विभाग म्हणा, पंचायत समिती, नगरपालिका, त्याच पद्धतीने सामाजिक वनीकरण आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट, सगळ्या डिपार्टमेंटच्या वतीने आपल्या भडगाव आणि पाचोरा या तालुक्यामध्ये, दोन्ही तालुक्यांमध्ये साधारणतः सव्वा दोन लाख वृक्ष लागवडीचं आज सर्वच यंत्रणांनी स्वतःहून अ, त्या यामध्ये पुरा पुढाकार घेतलेला आहे. आणि हे सगळी जी वृक्ष लागवड आहे ती आज साधारणतः सात जूनपासून तर पुढच्या अ, एक जुलैपर्यंत आपल्याला ही जवळपास बावीस तेवीस दिवसांमध्ये एवढे दोन लाख वीस हजारापर्यंत आपल्याला झाडं लावण्याचं काम आपण अ, सगळ्या यंत्रणांनी घेतलेलं आहे. यामध्ये विशेष करून फॉरेस्ट डिपार्टमेंट, कृषी विभाग आणि अ, प- पं नगरपालिका किंवा प्र अ, पंचायत समिती आहे, त्यांनी सर्वात जास्त टार्गेट्स स्वतः अचीव करण्याचं अ, निश्चित केलेलं आहे. आणि सगळ्या ज्यावेळेस शासकीय यंत्रणा एकत्र येतील त्यावेळेस एवढं मोठं टार्गेट अचीव करणं फार काही मोठी गोष्ट नाही. आणि जेवढे झाडं लावणार आहोत ते सगळ्या झाडांचं संगोपन करून पुढच्या वर्षी पुन्हा याच ठिकाणी, याच प्लॅटफॉर्मवरती आणि या सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने सर्व ज झाडं जगल्याची आपण अ, एक अ, आढावा घेणारच आहोत. आणि पुढच्या वर्षी अजून या हाच उपक्रम आहे चांगल्या पद्धतीने कशा राबवता येईल याचं देखील नियोजन हे केलं जाणार आहे. धन्यवाद.